गांगुलीने टी शर्ट का फाडला? लॉर्ड्सवर भारताची आग. तर गांगुलीने दोन हजार दोन मध्ये लॉर्डच्या मैदानावरती टी शर्ट का फाडला होता, त्याचे कारण काय होते, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. अखेर गांगुलीला काय झालं होतं? सार्वजनिक टी शर्ट फाडणं हे क्रिकेटमध्ये अनहर्ड होतं. लॉर्ड्समध्ये इंडिया विरुद्ध इंग्लंडची नॅटवेस्ट फायनल होती. दोनशे तीन रन चेस करताना पाच विकेट गेल्यावर युवराज आणि कैफ यांनी इतिहास रचला. भारताने त्या धावा चेस केल्या होत्या आणि त्या आनंदात गांगुलीने बाल्कनीमधून टी शर्ट फाडून हवा केली होती. कारण काही महिने आधी इंग्लिश खेळाडू अँड्रू फ्लिंटॉफ ने भारतात येऊन सामना जिंकल्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये आपला शर्ट काढून डान्स केला होता. गांगुलीने त्यालाच उत्तर दिलं म्हणून लॉर्ड्समध्ये त्याच्याच घरी डबल इज्जत उतरवली. हा क्षण फक्त विजय नव्हता, तो भारताच्या नव्या आत्मविश्वासाचा स्फोट होता. तो क्षण आजही आठवतो का दादा? कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या क्रिकेट प्रेमी मित्राला हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.